नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रचंड खपाचे एकमेव निपक्ष व निर्भीड दैनिक पुढारी. दिव्यांग निधीमध्ये अपहरण करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करणार, गृहराज्यमंत्री योगेश कदम यांचे दिव्यांगांना आश्वासन. नाते पुढारी वृत्तसेवा. दिव्यांगांच्या निधीमध्ये अपहार करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची घोषणा राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी रविवारी पाचाड येथे केले. प्रहार संघटनेच्या वतीने माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांनी उपोषण सुरू केले होते. याची दखल घेत कदम यांनी रविवारी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन चर्चा केली. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी उपोषणस्थळी भेट देऊन बच्चू कडू यांच्यामार्फत प्राप्त झालेल्या दिव्यांग संदर्भातील तसेच शेतमजुरासंदर्भातील प्रश्नांविषयी चर्चा केली. या संदर्भात येत्या 10 दिवसात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार व एकनाथ शिंदे यांच्या समवेत बैठक घेण्याचे सर्वांच्या समक्ष घोषित केले. दिव्यांग मंत्रालयाची स्थापना तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीच केली असल्याचे दिव्यांगांच्या प्रश्नाची पूर्तता येत्या काही दिवसात होईल असा विश्वास त्यांनी बोलून दाखवला. यावेळी स्थानिक स्वराज्य संस्थांमधून दिव्यांगांच्या 5% निधीचा अपहार व अन्यत्र खर्च होत असल्याचा तक्रारीबाबत गंभीर होत त्यांनी येत्या 2 दिवसात आपण या संदर्भात संबंधित विभागातून चौकशी करणार असून दोषी अधिकाऱ्यावरील विरोधात कारवाई केली जाईल असे घोषित केले. 5% निधी दिव्यांगांसाठीच खर्च करा. कोणत्याही परिस्थितीत दिव्यांगांचा असलेला 5% निधी हा त्यांच्या योजनांवरच खर्च करावा लागेल असे आपण ग्रामविकास खात्याचे राज्यमंत्री म्हणून आदेशही देणार आहोत. तसेच आगामी काळात या संदर्भात निधी अपहार करणाऱ्या संबंधितांना कारवाईचे संकेतही ना योगेश कदम यांनी दिले. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रचंड खपाचे एकमेव निपक्ष व निर्भीड दैनिक पुढारी. बच्चू कडू यांनी अन्नत्याग उपोषण सोडले. नाते पुढारी वृत्तसेवा. प्रहार संघटनेच्या वतीने माजी आमदार बच्चू कडू यांनी केले. रायगडच्या पायथ्याशी पाचाड येथे गेल्या 3 दिवसापासून सुरू झालेल्या अन्नत्याग उपोषणाची रविवारी सांगता झाली. या आंदोलनात राज्यातून 3000पेक्षा जास्त दिव्यांग सहभागी झाले होते. राज्याचे रोहयो मंत्री भरत गोगावले, गृहराज्यमंत्री योगेश कदम आदींनी रविवारी कडू यांची भेट घेऊन येत्या 10 दिवसात मुख्यमंत्र्यांसमवेत बैठक आयोजित करण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर भरत गोगावले यांच्या हस्ते सरबत पिऊन बच्चू कडू यांनी आपले उपोषण संपल्याचे घोषित केले. यावेळी रक्तदानही करण्यात आले. यावेळी बोलताना कडू यांनी शासनाच्या वतीने नामदार गोगावले यांनी दिलेला शब्द प्रमाण ठरेल व तो खोटा ठरणार नाही असा विश्वास व्यक्त केला. दिव्यांगांसाठी नामदार गोगावले यांनी रोजगार हमी योजना मंत्रालयात तिसरा कक्ष उघडावा अशी अपेक्षा व्यक्त केली. राज्यात राजकारणासाठी विविध कामे सुरू असतात, मात्र दिव्यांगांची कामे ही केवळ आशीर्वादासाठीच. येत्या 10 दिवसात मुख्यमंत्र्यांसमवेत बैठक. योगेश कदम. धन्यवाद.